गौरव पुरस्कार या ठिकाणी घेणार आहोत. त्यानंतर पक्षी संवर्धन व शुश्रूषा पुरस्कार या ठिकाणी आपण देणार आहोत. पक्षीमित्र जनजागृती पुरस्कार सुद्धा आपण देणार आहोत. पक्षीमित्र संशोधन पुरस्काराचा सुद्धा समावेश या ठिकाणी आहे. यासोबतच नव्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून वेगसानी या पक्षीमित्र संघटनेच्या वतीने नवोदित पक्षीमित्रांना सुद्धा आपण सन्मानित करणार आहोत. उदयोन्मुख पक्षीमित्र यांना सुद्धा आपण सन्मानित करणार आहोत. आणि पक्षी सचिव, पक्षी सदिच्छा असे पुरस्कार या आणि अशा अनेक पुरस्कारांची आता रेलचेल आहे, ते आपण देणार आहोत. आणि मग मला सांगा, कसे बरे आमच्यासारख्यांना तुमच्यामध्ये सहभागी होण्याकरिता कोणी रोखू शकणार? त्यांच्या जोरदार गजरात आपण या सर्व पुरस्कारांना आता सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम टाळ्यांच्या जोरदार गजरात महाराष्ट्र पक्षिमित्र संघटनेच्या वतीने जीवन गौरव पुरस्काराचे 2025 चे मानकरी आहेत आमचे ज्येष्ठ आदरणीय डॉक्टर दिलीप दिवाकर याद्री सर. टाळ्या अशाच वाजत राहिल्या पाहिजे मंडळी. त्यांच्या सन्मानपत्राचं वाचन करण्याकरिता मी आमंत्रित करते डॉक्टर गजानन वाघ सर आपल्याला.
महाराष्ट्र पक्षीमित्रचा जीवन गौरव पुरस्कार 2025 हा डॉक्टर दिलीप दिवाकर यार्दी संभाजीनगर यांना दिला जाणार आहे. सरांचं मानपत्राचं मी वाचन करतो. सर, आपण दीर्घकाळ पक्षीमित्र चळवळीत राहून पक्षी संवर्धन व जनजागृतीसाठी अविरत कार्य केले आहे. आपण पक्षीमित्र चळवळीच्या सुरुवातीच्या काळात संमेलनाचे आयोजन करून व संमेलनाच्या माध्यमातून पक्षीमित्र चळवळ वाढविण्यात हातभार लावलेला आहे. आपण सातत्याने पक्षीमित्र चळवळीस सहभागी होऊन नवोदितांना मार्गदर्शन करण्याचे कार्य करीत आहात. जायकवाडी पक्षी अभयारण्यातील पक्ष्यांच्या संवर्धनासाठी सातत्याने प्रयत्न केले आहे. आपल्या उल्लेखनीय कार्याबद्दल आपणास विदर्भ पक्षी मित्र मंच प्रायोजित स्वर्गीय रमेश लाडखेडकर स्मृती महाराष्ट्र पक्षी मित्र जीवन गौरव पुरस्कार 2025 प्रदान करण्यात येत आहे.
टाळ्या अशाच वाजत राहिल्या पाहिजे. यानंतर महाराष्ट्र पक्षीमित्र पक्षी संवर्धन व शुश्रूषा पुरस्कार आपण देणार आहोत. 2025 पक्षी संवर्धन व शुश्रूषा पुरस्कार 2025 चे मानकरी आहेत श्री बाळ उर्फ जयदीप काळणे सर, अकोला. सन्माननीय श्री बाळ उर्फ जयदीप काळणे सर.
महाराष्ट्र पक्षी मित्रचा पक्षी संवर्धन
थकले आता.
थकले म्हणजे आता वय झालं ना,
व शुश्रूषा पुरस्कार 2025 चे
हम्म.
वय झाल्यावरच जीवन गौरव मिळतो,
मानकरी श्री बाळ उर्फ जयदीप काळणे अकोला
हो हो,
आहे की नाही?
हे व्यासपीठावर येतील.
खरी गोष्ट आहे
त्यांच्या मानपत्राचं मी वाचन करतो. आपण गेल्या अनेक वर्षापासून अकोला जिल्ह्यात जखमी पक्षी व प्राणी उपचार तसेच पक्षी शुश्रूषा या माध्यमातून पक्षी संवर्धनाचे कार्य सातत्याने करीत आहात. मानद वन्यजीव रक्षक पदावर कार्यरत असताना व त्यापूर्वी सुद्धा वनविभागासोबत समन्वय साधून प्रसंगी आपला जीव धोक्यात घालून प्राणी पक्षी बचाव करण्याचे कार्य करीत आहात. आपली प्रकृती अस्वस्थ असतानाही आपण या कार्यात पूर्ण वेळ कार्यरत आहात. आपल्या या उल्लेखनीय कार्याबद्दल आपणास श्री अनिल बहादुरे नागपूर प्रायोजित स्वर्गीय नामदेवराव बहादुरे स्मृती महाराष्ट्र पक्षी मित्र पक्षी संवर्धन व शुश्रूषा पुरस्कार 2025 प्रदान करण्यात येत आहे.
यानंतर महाराष्ट्र पक्षिमित्र पक्षिमित्र जनजागृती पुरस्कार 2025 चे मानकरी आहेत श्री मिलिंद सावदेकर सर वाशिम. श्री मिलिंद सावदेकर सर वाशिम यांचं मानपत्राचं वाचन करतील सन्मान्य डॉक्टर गजानन वाघ सर.
महाराष्ट्र पक्षी मित्र जनजागृती पुरस्कार 2025 हा जातोय मिलिंद सावदेकर वाशिम यांना. त्यांचा आज वाढदिवस सुद्धा आहे. सर, आपण मंचावर यावं. आपल्या मान चिन्हाचं मी वाचन करतो. आपण पक्षी मित्र चळवळीत राहून पक्षी सर्वेक्षण, संशोधन व जनजागृती यासाठी कार्य केले आहे. पक्ष्यांच्या शास्त्रीय पद्धतीने अभ्यास करून आपण त्याचा विविध माध्यमातून प्रसार व प्रचार करीत आहात. देशभर होणाऱ्या विविध संरक्षित जंगलात व व्याघ्र प्रकल्पात होणाऱ्या विविध पक्षी सर्वेक्षण व फुलपाखरू सर्वेक्षण कार्यक्रमात आपण सहभागी होऊन पक्षी नोंदणीचे महत्त्वपूर्ण कार्य केले आहे. पक्षी मित्र संमेलनाचे आयोजन, पक्षी सप्ताहाचे आयोजन अशा आपल्या विविध उल्लेखनीय कार्याबद्दल आपणास श्री अविनाश शिरोडे नाशिक प्रायोजित स्वर्गीय रामभाऊ शिरोडे वाणी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महाराष्ट्र पक्षी मित्र जनजागृती पुरस्कार 2025 प्रदान करण्यात येत आहे.
धन्यवाद सर. आणि यानंतर महाराष्ट्र पक्षिमित्र संघटनेच्या वतीने पक्षिमित्र संशोधन पुरस्कार 2025 चे मानकरी आहेत श्री प्रतीक सुनील चौधरी, वरुड तालुका आणि अमरावती जिल्हा. आपल्यातीलच एक आहे. टाळ्यांच्या जोरदार गजरात मी प्रतीक यांना या ठिकाणी आमंत्रित करते.
प्रतीकच्या मान पत्राचं मी वाचन करतो. आपण प्राणीशास्त्र विषयामध्ये संशोधन करण्यासाठी पक्षी हा विषय निवडून त्यावर गेल्या 3 दशकापासून 3 वर्षापासून मेळघाटातील नद्या व त्यामध्ये सापडणाऱ्या नदी टिटवी या संकटग्रस्त पक्षावर संशोधन करीत आहात. याशिवाय शहरी पक्ष्यांपैकी राखी धनेश यावर सुद्धा आपण काम केलेले आहे. संशोधन व अभ्यास आंतरराष्ट्रीय परिसरामध्ये सुद्धा आपण मांडलेला आहे. आपल्या ज्ञानाचा उपयोग पक्षी चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी व जनजागृतीसाठी करीत आहात. आपल्या कार्यासाठी आपणास महाराष्ट्र पक्षी मित्रतर्फे डॉक्टर GN Wankhede स्मृती पक्षी संशोधन पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आलेला आहे.
पुरस्काराचा ओघ आपण असाच पुढे सुरू ठेवूयात. तत्पूर्वी माननीय आयुक्त मॅडम यांची व्यस्तता बघता आपण रौप्य महोत्सवी विशेषांक म्हणजे वेक्स तर्फे प्रकाशित रौप्य महोत्सवी विशेषांक रानवेध या अतिशय महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि नव्या पिढीला दिला जाणारा हा एक वैचारिक ऐवज आपण देणार आहोत. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी रानवेध या रौप्य महोत्सवी विशेषांकाचं या ठिकाणी प्रकाशन करावं, या पुस्तकाचं विमोचन करावं. जोरदार टाळ्यांनी आपण या प्रकाशन सोहळ्यात सहभागी होऊया. पुरस्कार सोहळा आपण असाच पुढे सुरू ठेवणार आहोत. खरं तर मंडळी, पृथ्वी तलावरील प्रत्येक सजीवाचे पुढच्या पिढीला जन्म देणं हे जणू आद्य कर्तव्य. अगदी तसेच पुढच्या पिढीला वन्यजीव संरक्षण करिता एक मार्गदर्शक पुस्तिका सुद्धा असायला हवी, असे या महत्त्वपूर्ण पुस्तकाचं या ठिकाणी प्रकाशन संपन्न होते. रानवेध, चला आपण रानाचा वेध घेऊया आणि नव्या पिढीला सुद्धा वन्यजीव आणि पर्यावरण संरक्षणाकरिता सजग करूया. धन्यवाद, सर्व मान्यवरांचे आभार. यानंतर आपण पुरस्कार सोहळा असाच कंटिन्यू करूया. माननीय आयुक्त सौम्या शर्मा मॅडम, आपण या उद्घाटन सोहळ्यात सहभागी झाल्यात, याकरिता आपलं आयोजकांच्या वतीने, पक्षीमित्र संघटनेच्या वतीने आणि वेक्स या अतिशय महत्त्वपूर्ण संघटनेच्या वतीने मनपूर्वक आभार. यानंतर आपला पुढील पुरस्कार आहे नवोदित पक्षीमित्र.